Sarvmanthan news Maharashtra.
राहुरी तालुक्यातील चांदेगावात चार जणांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, चार जण गजाआड. अहमदनगर जिल्हा राहुरी तालुक्यात असलेल्या चांदेगाव येथे रात्री यात्रा उत्सवात रथाची मिरवणूक संपल्यानंतर धनेश वायदंडे यांच्या घरात घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ करून तसेच घरातील सामानाची तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. धनेश चंदू वायदंडे वय तीस वर्ष हे राहुरी तालुक्यातील चांदेगाव येथे त्यांच्या कुटुंबासह राहतात. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास चांदेगाव येथील ग्रामदैवत चंदेश्वर महाराज यांचा सालाबादप्रमाणे यात्रा उत्सव सुरू होता. ग्रामदैवत चंदेश्वर महाराज यांच्या रथाची मिरवणूक संपल्यानंतर धनेश वायदंडे यांचा चुलत भाऊ दीपक अशोक वायदंडे याचे व पप्पू उर्फ श्रीनिवास मारुती शिंदे यांच्यात वाद होऊन भांडण झाले होते. तेव्हा दीपक अशोक द- वायदंडे हा तेथून पळून धनेश वायदंडे यांच्या घराच्या शेजारून पाठीमागे पळत गेला. तेव्हा आरोपी हे त्याच्या मागे आले आणि धनेश वायदंडे यांना म्हणाले की तुम्ही दीपक अशोक वायदंडे यास तुमच्या घरात लपून ठेवलेले आहे, असे म्हणून आरोपींनी धनेश वायदंडे यांच्या घरात घुसून जातीवाचक शिवीगाळ करत घरातील लोकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच घरातील सामानाची तोडफोड करून नुकसान केले. घटनेनंतर धनेश चंदू वायदंडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी पप्पू उर्फ श्रीनिवास मारुती शिंदे, बंडू शिंदे, पोपट घाडगे, रोहन गोपाल शिंदे, सर्व राहणार चांदेगाव, तालुका राहुरी या चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहासष्ट चारशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम दोनशे तेवीस, चौतीस, चारशे सत्तावीस, चारशे बावन्न, पाचशे चार व पाचशे सहा तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम एकोणीसशे एकोणनव्वदचे तीन दोन व्ही ए तीन एक आर तीन एक एस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर चारही आरोपींना गजाआड करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास श्री- श्रीरामपूर येथील पोलीस उप उपनिरीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.